नमस्कार, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या अपात्र ज्या महिला ठरलेल्या आहेत त्या अपात्र महिलांचे खरंच सरकार पैसे परत घेणार का, याविषयी एक मोठं भाष्य आपले राज्याचे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेलं आहे. मग ते नेमकं काय बोललेले त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग बघूया नेमकं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेविषयी नेमकं काय भाष्य केलेले आणि अपात्र महिलांचे खरंच म्हणजे सरकार पैसे परत घेणार आहे का नाही आणि पैसे परत घेणार तर कसे घेणार, नेमकी ती काय प्रोसेस ते बघूया.
योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे. कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. पण आम्हीही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन आहोत. आम्हालाही महालेखाकाराला म्हणजे सीएजीला उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे नियमाच्या बाहेर जर कोणाला फायदा पोचत असेल तर त्याच्यावर सीएजीचं ऑब्जेक्शन येणारच आहे. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल.
जसं की तुम्ही पाहिलं, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की निकषाच्या बाहेर ज्या महिलांनी लाभ घेतलेले आहेत त्या महिला म्हणजे यामधून अपात्र करण्यात येणार आहेत. मग त्यांना जे आतापर्यंत म्हणजे समजा डिसेंबरपर्यंत किंवा जानेवारीचा देखील हप्ता भेटला असेल, मग ते इथून मागीलचे हप्ते जे आहे ते वसूल होणार का, त्या संदर्भात त्यांनी असं सांगितलं आहे स्पष्टपणे की पैसे वसूल होणार नाहीत. इथून पुढे म्हणजे त्यांना लाभ मिळणार नाही, ते अपात्र होताल यो योजनेमधून, पण त्यांचे पैसे परत घेतले जाणार नाहीत. म्हणजे निकष म्हणजे निकष म्हणजे की तुम्ही पासष्ट वर्ष अठरा एकवीस ते प पासष्ट वयोगटातील पाहिजे आहे तुम्ही, आणि एकवीस ते प पासष्ट गटा वयातील असते वयोगटातील तुम्ही असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत. तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतला असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही जर टॅक्स पेयर कर टॅक्स पेयर असाल म्हणजे की तुम्ही टॅक्स जर पे करत असाल तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर आजचा जर तुम्हाला जर अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.